ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. परभणी हिंसाचारावरून प्रकाश आंबेडकरांनी भीती व्यक्त केलेली आहे. परभणीमध्ये नवं गोधरा घडण्याचा डाव आहे का असा सवाल थेट प्रकाश आंबेडकरांनी उपस्थित केलाय. लोकांनी शांत राहिलं पाहिजे, नवीन गोधरा कोणत्या समाजाबाबत घडेल हे सांगता येत नाही असंही ते म्हणालेले आहेत. परभणी हिंसाचारानंतर कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सव्वा महिन्यांचं बाळ असलेल्या महिलेवर सुद्धा लाठीचार्ज केल्याचा आरोप आंबेडकरांनी केलेला आहे. आरोपीला ज्या डॉक्टरांनी माते फिरू सांगितलं त्यांची चौकशी करावी अशी मागणी सुद्धा ते करतायत.
एक लाठीचार्ज असा त्या ठिकाणी आहे की सव्वा महिन्याचा असणारा मूल आहे आणि त्या सव्वा महिन्याच्या असणाऱ्या बाईला असणारा लाठ्याने मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे आणि तिला ते घरात मारलेल्या अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हा जो सगळा उद्रेक मला असणारा दिसतोय, ह्या उद्रेकाचा असणारा कुठेतरी नवीन गोधरा घडवण्याचं कोणाचं तरी षडयंत्रण आहे का, हा त्याच्यातला असणारा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. भाजपाचा नवा प्रदेशाध्यक्ष जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होणार. एक व्यक्ती एक पद या नियमाने चंद्रशेखर बावनकुळे यांचं प्रदेशाध्यक्ष पद जाणार. बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यामुळे भाजपाला नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रदेशाध्यक्ष निवडणूक होणार अशी बातमी आता सध्या समोर येते. माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांचं नाव सर्वात जास्त आघाडीवरती आहे. तर मुंबई प्रदेशाध्यक्ष ही जानेवारीमध्येच होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजपाच्या गोटातून ही आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. एक छोटासा ब्रेक घेतो आणि लगेचच परत येतोय. पाहत राहा news eighteen lokmat.
दोन दिवसानंतर अजित पवार यांचा पहिला फोटो समोर आलाय. आदिती तटकरे यांनी आज भल्या सकाळी अजित पवार यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर शुभेच्छा देतानाचा हा फोटो आहे. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर त्यामुळे आदिती तटकरे यांच्यासह राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी, काही आमदारांनी आज अजित पवार यांची भेट घेतली. दोन दिवसांनंतर अजित पवार सभागृहात दाखल झाले. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं. हातात कापसाचं पीक आणि सोयाबीन घेत सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव द्यावा अशी आग्रही मागणी विरोधकांनी केली.
विरोधात निकाल लागला की विरोधक ईव्हीएमवर आरोप करतात. विरोधकांनी ईव्हीएमवर आरोप करणं सोडावं. सुप्रीम कोर्टानंही बॅलेटवर निवडणुका घेण्यास नकार दिलाय, असा हल्ला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चढवलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरही टीका केली. याला भेट त्याला भेट आणि दुसऱ्या दिवशी घरी थेट असा टोला एकनाथ शिंदे यांनी लगावला. शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. दरम्यान उपमुख्यमंत्री झाल्यानं अजित पवार यांना शुभेच्छा दिल्याचं ते म्हणाले. अजित पवार यांना राजकीय आजार नव्हता, त्यांची तब्येत खरीच बरी नव्हती अशी माहिती शिंदे यांनी दिली. तर पवार यांची साथ सोडणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शशिकांत शिंदे विनाकारण अजित पवार यांना भेटणार नाहीत, विरोधी बाकावर जीव रमत नाही असं शशिकांत शिंदे यांनी मला सांगितलं होतं, असा दावाही मिटकरी यांनी केला आहे. राज राजापूरकर यांनी नाराज असलेल्या छगन भुजबळ यांची भेट घेतली. राज राजापूरकर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी प्रदेशाध्यक्ष आहेत, तसंच पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य आहेत. पीक विमा घोटाळ्याबद्दलची माहिती देण्यासाठी अजित पवार यांना भेटलो अशी माहिती भाजपचे आमदार सुरेश धस यांनी दिली. मी कुणाचं नाव घेतलं नाही, पण दादांना सगळं माहिती आहे असंही सुरेश धस यांनी स्पष्ट केलं. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या नंतर शिवसेनेकडे अनेक तगडी खाती आल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय शिष्टाईमुळे शिवसेनेला नगरविकास, गृहनिर्माण, उद्योग यासारखी महत्त्वाची खाती मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्धव ठाकरे हे devendra fadnavis यांना शुभेच्छा देण्यासाठी भेटले, त्यात खळबळ काय? राजकारणाच्या पलीकडे भेट ही राजकीय संस्कृती आहे अशी प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली. राज्यात एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि बेचाळीस मंत्री आहेत. हे बिनखात्याचे इकडे तिकडे फिरतायत, त्यामुळे एक नवा विक्रम या सरकारच्या नावावर झालाय असा टोला भास्कर जाधव यांनी लगावला. जो दुसऱ्याला संपवण्याची भाषा करतो तो स्वतःच संपतो. उद्धव ठाकरे यांना त्यांच्या अहंकारानं संपवलं असा हल्लाबोल राम कदम यांनी केलाय. राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाचे पहिले तीन दिवस.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बातमी एक महत्त्वाची समोर येते. नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयाकडून महायुतीच्या सर्व आमदारांना उद्या कार्यालयात उपस्थित राहण्याच्या विशेष निमंत्रण देण्यात आलेलं आहे. नव्याने आमदारकीची शपथ घेतलेले आमदार रेशीमबाग इथल्या स्मृती मंदिर परिसराला भेट देणार देत असतात. तिकडे त्यांना संघाच्या सेवा कार्याबाबत माहिती सुद्धा दिली जाते. भाजपासह मित्र पक्षातील आमदारांना रेशीमबागेतील आर एस एसच्या स्मृती मंदिरामध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संघ कार्यालयामध्ये जाणार का असा सवाल सध्या उपस्थित केला जातोय.
रेशीम बागेमध्ये उद्या संघाचं बौद्धिक आहे. भाजप तुमचे आमदार जाणार का? तुम्ही जाणार का तिथे?
मी नाही जाणार, मी कधी जात पण नसतो.
तर रेशीमबागेत जाणार का असं विचारल्यानंतर अनेक आता प्रतिक्रिया त्यांना आपल्याला बघायला मिळतात. आज सकाळपासून अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, राजकीय घडामोडी आपल्याला बघायला मिळत आहेत. मंत्रिपद कोणाला कुठलं मिळणार ही उत्सुकता तर आहेच, पण ते कधी मिळणार याची सुद्धा उत्सुकता सगळ्यांना बघायला मिळते. तर अनेक जे नेते आहेत ते आपल्याला नाराज असल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे. छगन भुजबळ यांची आज बैठक पार पडलेली आहे, त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे, त्यावेळेला अनेक प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. छगन भुजबळ नाराज असल्याचं उघडपणे सांगण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आपण वेगवान स्वरूपामध्ये पुढच्या बुलेटिनमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण बघूया हेडलाईन्स.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
मंत्र्यांचं खातेवाटप पुन्हा लांबणीवर, अधिवेशनानंतर खातेवाटप होण्याची शक्यता, मंत्र्यांची नाराजी टाळण्यासाठी निर्णय, सूत्रांची माहिती. उद्या भाजप आमदार रेशीमबागेत जाणार, मित्रपक्षातील आमदारांना सुद्धा रेशीमबागेत उपस्थित राहण्याच्या सूचना. अजित पवार जाणार का याकडे लक्ष. नाराज छगन भुजबळांचा रोख अजित पवारांकडे, मंत्रिपद न देण्याचा निर्णय पक्षाध्यक्षांचा, चर्चा करून योग्य निर्णय घेणार भुजबळांचं विधान. ओबीसींच्या नावाने भुजबळांनी दुकान मांडलंय, सुहास कांदेंची टीका. मंत्रिमंडळ त्यांच्या घरचं आहे का म्हणत भुजबळांवरती डाकली तोफ. अमित शहांवरती कारवाई करा नाहीतर सत्ता सोडा, आंबेडकरांवरील वक्तव्यावरून ठाकरेंचा मोदींना इशारा. तर भाजपाच्या मित्रपक्षांना हे मान्य आहे का, ठाकरेंचा सवाल. संसद भवन परिसरामध्ये विरोधकांचं आंदोलन, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घेत घोषणाबाजी. अमित शहांनी आंबेडकरांवरती केलेल्या वक्तव्याचा निषेध. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीवरून शिंदेंची टोलेबाजी.